ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
राष्ट्रमाता जिजाऊ स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेस अखिल भारतीय पद्मशाली पुरोहित संघमचे अध्यक्ष वेणुगोपाल जिल्हा पंतलू यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून संभाजी आरमारच्या वतीने अभिवादन करण्यात आले. यावेळी संभाजी आरमारचे संस्थापक अध्यक्ष श्रीकांत डांगे, कार्याध्यक्ष शिवाजी वाघमोडे यांची प्रमुख उपस्थिती होती. सोलापूरचे चार हुतात्मा मल्लप्पा धनशेट्टी, जगन्नाथ शिंदे, श्री किसन सारडा, कुर्बान हुसेन यांच्या पुतळ्यास संभाजी आरमारच्या पदाधिकाऱ्यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी चार हुतात्म्यांचा जाज्वल्य इतिहासाची आठवण संस्थापक अध्यक्ष श्रीकांत डांगे यांनी आपल्या मनोगतातून करून दिले.
आज बारा जानेवारी चार हुतात्मा दिवस आहे. बारा जानेवारी एकोणीसशे एकतीस या दिवशी भारतीय स्वातंत्र्य लढ्यामध्ये योगदान देणारे सोलापूरचे चार हुतात्मा म्हणजे हुतात्मा मल्लप्पा धनशेट्टी, हुतात्मा किसन कारडा सारडा, हुतात्मा जगन्नाथ शिंदे आणि हुतात्मा अब्दुल हुसेन अब्दुल कुर्बान हुसेन या चार हुतात्म्यांना ब्रिटिशांनी फाशीची शिक्षा दिली होती. या चार हुतात्म्यांनी भारतीय स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये सोलापूरचं नाव उज्ज्वल केलं होतं. सोलापूर शहर हे स्वातंत्र्यापूर्वी स्वातंत्र्य उपभोगणारं देशातील एकमेव शहर आहे. या देशामध्ये ब्रिटिशांना मार्शल लॉ लावा लागला होता. आजच्या या दिवसाची आठवण आपण सगळ्यांनी ठेवणं गरजेचं आहे, कारण या चार हुतात्म्यामुळे सोलापूरच्या स्वातंत्र्य लढ्याला वेगळी ओळख मिळाली आणि भारतीय स्वातंत्र्य लढ्याच्या इतिहासामध्ये सोलापूर शहराचं नाव सुवर्ण अक्षराने लिहिलं गेलं. त्यासोबतच या चार हुतात्म्यांनी सामाजिक संदेश देखील दिलेला आहे. सोलापूर शहर यापूर्वी धार्मिक दंगलीसाठी प्रसिद्ध होतं किंवा खूप प्रसिद्ध होतं, मात्र या चार हुतात्मे जे वेगवेगळ्या जाती धर्माचे आहेत त्यांनी सोलापूरच्या स्वातंत्र्यासाठी, या भारत मातेसाठी बलिदान देऊन सोलापूर शहर हे भारतीय एकात्मता टिकवणारं शहर आहे त्याचा देखील संदेश दिलेला आहे. संभाजी आरमारला नेहमीच त्या चार हुतात्म्यांच्या कार्याचा अभिमान आहे आणि संभाजी आरमार त्या चार हुतात्म्यांचा इतिहास घरोघरी पोहोचवण्यासाठी सातत्याने प्रयत्नशील आहे. आजच्या दिवशी संभाजी आरमारच्या वतीनं त्या चार हुतात्म्यांना त्रिवार मानाचा मुजरा.
यावेळी संभाजी आरमारचे गजानन जमदाडे, शशिकांत शिंदे, प्रकाश डांगे, अनंतराव नीळ, सागर ढगे, अमित कदम, राज जगताप, संतोष कदम, रेवण कोळी, राजू आखाडे, सुधाकर करणकोट, विकी ठेंगले, मल्लिकार्जुन पोद्दार, मोहन येडलेल्लू, अविनाश विटकर, द्वारकेश बबलादीकर, सोमनाथ मस्के, बाळासाहेब वाघमोडे, रेखा वनखडे, अश्विनी गायकवाड यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.